मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, बाणकोट हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील सुमारे मंडणगडपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर बसलेल्या सावित्री नदीच्या पात्राजवळ भूशिखरावर वसलेला किल्ला आहे. बाणकोट या किल्ल्याला हिम्मतगड आणि फोर्ट व्हिक्टोरिया या नावानेही ओळखले जाते. मंडणगड ते वेळास या राज्य महामार्गावरून मित्रांनो बाणकोट उमरोली या गावापर्यंत पोहोचता येते. तिथून छोट्या घाट रस्त्याने बाणकोट किल्ल्यावर जाण्याचा मित्रांनो मार्ग आहे. पठारावर गडाचा मागील तट, बुरुज व तटाखालील खंदक दिसतो. या गडाचा मुख्य दरवाजा आहे जो मित्रांनो तो उत्तरेकडे आहे. तसेच सहज प्रवेश न होण्यासाठी दहा फूट खोल आणि पंधरा फूट रुंद खंदक खोदलेला आहे. या खंदकाचं वैशिष्ट्य मित्रांनो म्हणजे तो जांभ्या दगडात खोदलेला आहे. हा खंदक फक्त आग्नेयेकडील भागात आहे आणि सध्या अर्धवट बुजलेला आहे. कोकणातील जयगड, देवगड, यशवंतगड ही इत्यादी किल्ल्यांसारखा. या किल्ल्यात पोहोचण्याचा प्रवेशमार्ग खंदक व तटबंदी डावीकडे ठेवून उजवीकडे वळसा घालून मुख्य दरवाजाजवळ पोहोचता येते. दरवाजाजवळच समुद्राचे सुंदर दर्शन होते. गडाचा मुख्य दरवाजा जो आहे मित्रांनो तो उत्तरमुख असा आहे आणि दोन बुरुजांमध्ये बांधला गेलेला आहे आणि सध्या पूर्ण स्थितीमध्ये असा आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत या जर किल्ल्याला, बाणकोट किल्ल्याला जर भेट दिली नसेल तर नक्कीच मित्रांनो भेट द्या, कारण हा किल्ला अजूनही इतिहासाची साक्ष सांगत उभा असा आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा.